नमस्कार. चला आज बोलूया आपण थोडंसं सेल्फ लव्ह बद्दल. खूप वेळा ना ह्या गोष्टी आपण थोडंसं इग्नोर करतो किंवा एवढं लक्षात येत नाही आपल्याला की खरंच आपण सेल्फ लव्ह करतोय का. म्हणजे सेल्फी काढणं है ना, मोबाईलवरती तुम्ही स्टेटस लावून कुठे फिरायला गेलात सोलो ट्रिपमध्ये आणि ते सेल्फ लव्ह नाही आहे ॲक्च्युली. ठीक आहे, कुठे स्टेटस लावलं तुम्ही ते सेल्फ लव्ह नाही आहे. What is self love आजकाल ना लोकांना माहितीच नाही. माझ्याकडे बरेच कन्सर्न येतात, लोक विचारतात की मॅम आम्ही जेवढं प्रेम करतो ना आमच्या पार्टनरवरती, समोरचा माणूस तेवढा आम्हाला रिटर्न बॅकमध्ये देत नाहीये, किंवा मग आम्ही जेवढं त्याच्यासाठी केअर किंवा लव्ह अफेक्शन दाखवतो त्याच्याकडनं तसं भेटत नाहीये, त्याच्याकडनं तसं व्हॅलिडेशन नाही भेटत आहे. स्टार्टिंगला असा नव्हता, नंतर तो अचानक बदलला. ठीक आहे, हे लग्न झालेल्या लोकांचा पण प्रॉब्लेम असतो आणि नॉर्मल आपले यंगस्टर असतात त्यांचा पण मॅक्सिमम म्हणजे 70% क्लायंटचे एकच क्वेश्चन असतात रिलेशनशिप बद्दल. ठीक आहे, तर ह्यांच्यासाठी मी नेहमी त्यांना म्हणत असते की जर तुम्हाला नाही का सेल्फ लव्ह शिकायचं आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी का घडतायत तुमच्या बरोबर हे बघण्यासाठी ना तुम्ही नेहमी असं the secret पुस्तक वाचू शकता. हे खूप हेल्पफुल आहे. ह्याच्यामध्ये ना खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं गेलंय की तुमचे विचार कशा कशा गोष्टी अट्रॅक्ट करतात तुमच्या आयुष्यामध्ये आणि A to Z जे काही घडतं ना ते कुठेतरी कारणीभूत तुम्हीच असता. ठीक आहे, when you search love बाहेर है ना, प्रेम तुम्ही बाहेर सर्च करताय तर मग त्यावेळेला काय होतं, त्यावेळेला आपण एक इनकम्प्लिशनची भावना आपल्या आतमध्ये है ना हे करतो, तयार करतो. आपल्याला वाटतं की माझ्याकडे ना ह्या गोष्टीची कमी आहे आणि मला ही गोष्ट बाहेरून हवी आहे. ठीक आहे, जेव्हा तुम्ही ह्या मायनस एनर्जीमध्ये असताना त्याला थोडक्यात असं समजा की प्लस आणि मायनस एनर्जी असते, जशी मॅग्नेटमध्ये असते ना तशी एक बाजू प्लस असते एक बाजू मायनस असते. ठीक आहे, तर ह्या प्लस आणि मायनस एनर्जीमध्ये काय होतं, जेव्हा तुम्ही मायनस एनर्जीमध्ये असता जसं मॅग्नेट सारखं प्रत्येक गोष्टी तुमच्यापासून लांब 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 होत जातील. ठीक आहे, when you become plus energy, जेव्हा तुम्ही प्लस एनर्जीमध्ये येता तेव्हा बघताल की ते आपोआप गोष्टी ओढल्या जातात तुमच्याकडे. मॅग्नेट सारख्या प्लस एनर्जी प्रत्येक गोष्ट आपल्या जवळ ओढते, आकर्षित करते. तर कुठेतरी हा नियम सेम प्रत्येक गोष्टीवरती लागू होतो. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही गोष्टी तुम्हाला हव्या आहेत, त्या गोष्टी हव्या असण्यासाठी पहिलं तुम्हाला सॅटिस्फॅक्शन मध्ये राहावं लागेल ज्या गोष्टी ऑलरेडी आहेत तुमच्याकडे. ठीक आहे, तर जसं प्रेमाचं उदाहरण आपण सेल्फ लव्ह बद्दल बोलतोय त्याच्याबद्दल बोलूया की बघा तुम्हाला काय करायचं आहे. पहिलं तुम्हाला ना ऍक्सेप्ट How you R. खूप लोक असतात, तुम्ही जर आतमध्ये डीप डाऊन जाऊन बघितलं ना, खूप लोक म्हणजे 80% लोक स्वतःला ऍक्सेप्ट करत नाही. माझ्यातच कमी आहे, माझ्यातच प्रॉब्लेम आहे, मीच नाहीये, मलाच कोणी प्रेम करत नाही, मी एवढे पैसे कमवू शकत नाही, मी हे करू शकत नाही, माझ्याने होणारच नाही. ह्या गोष्टी असतात त्यांच्या आतमध्ये आणि त्यांना कळत पण नाही, त्यांना माहिती पण नसतं. मग असे निगेटिव्ह पार्टनर तुम्ही का अट्रॅक्ट करताय? Because तुमच्या आतमध्ये ते सेल्फ कॉन्फिडन्सचा है ना, सेल्फ लव्हची कमी आहे. ठीक आहे, मग हे थोडंसं नीट करण्यासाठी आपण काय करू शकतो है ना, जेव्हा तुम्ही स्वतःला सामोरे जाता ना, तेव्हा ऍक्च्युली तुम्हाला कळेल की तुमच्या आतमध्ये काय ऍक्च्युली चालू आहे, म्हणजे काय प्रॉब्लेम आहे. ते बॅक ऑफ माइंड चालू असतं. ठीक आहे, आपण स्वतःच स्वतःला म्हणत असतो, यार माझ्यातच काहीतरी कमी आहे, मीच करू शकत नाहीये, माझ्यानेच होणार नाहीये, काय माहिती जमतं का नाही, है ना. सो ह्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एव्हरी डे मॉर्निंग तुम्ही मिरर समोर उभे राहा आणि ज्या काही गोष्टी घडल्यात ना आयुष्यामध्ये सगळ्या बघा. ह्याच्यामध्ये यार तुमची चुकी नव्हती, जे झालं ते गेलं आणि तू त्या परिस्थितीला किती चांगलं सामोरे गेलास है ना. हे स्वतःला रिअलाइज करणं खूप महत्वाचं आहे. स्वतःची व्हॅल्यू स्वतः करणं खूप जास्त महत्वाचं आहे. जेव्हा तुम्ही मिरर समोर उभे राहता, डोळ्यात डोळे घालून बघताना, स्टार्टिंगला लोकांना मी सांगत असते नेहमी करायला, तर वेगळे वेगळे अनुभव लोकांना आले की कुणाला एकदमच हसू आलं, कुणाला एकदमच रडू आलं है ना, की यार मी किती वाईट होतो स्वतः बरोबर, ठीक आहे, की है ना मी किती अत्याचार केले स्वतःवरती. ठीक आहे, जेव्हा मी पास्ट लाईफ रिग्रेशन शिकत होते तेव्हा आमच्यामध्ये होतं एक MirrorTechnique म्हणून एक वेगळा चॅप्टर होता. त्याच्यामध्ये फर्स्ट टाइम मी हे करून बघितलेलं. That time I cry so much, म्हणजे इतकं रडले इतकं रडले की का मी एवढं वाईट वागले स्वतःबरोबर, बरोबर. तर मग आधेमध्ये करत असते मी when I need ते कॉन्फिडन्स किंवा स्वतःला थोडंसं अजून चार्ज करायचं आहे किंवा मला असं वाटलं तर असं माझं रेग्युलर रोजच्या रुटीनमध्ये नाहीये, बट हां, पण जेव्हा मला लो कॉन्फिडन्स वाटतो किंवा जेव्हा मला असं वाटतं, मी नेहमी मिररच्या समोर जाऊन उभी राहते आणि म्हणत असते स्वतःला की तू कॉन्फिडंट आहेस, तू हे डिझर्व करते, तू एवढ्या टफ सिच्युएशन मधून निघून इथपर्यंत पोहोचलीये, देव तुझ्या बरोबर आहे, है ना, तू ब्लेस्ड आहेस, अजून काय हवंय तुला. म्हणजे आज जे काय आहे विदाऊट कोणाच्या सपोर्ट तू आज इथपर्यंत आली आहेस, ही खूप मोठी गोष्ट आहे, है ना. पहिलं असं होतं की खूप ना प्रेम शोधत होते मी, ठीक आहे, लहानपणापासून आई वडिलांचं प्रेम नाही भेटलं आणि नंतर बाकीच्या सिच्युएशन असे असे घडत गेले ना की I become like needy, की मला पाहिजे, मला ते सॅटिस्फॅक्शन पाहिजे, मला ते लव्ह पाहिजे, ठीक आहे, की ते पॅम्पर किंवा केअर है ना. When you become needy ना, तेव्हा तुम्ही निगेटिव्ह पर्सन अट्रॅक्ट करता. ओके, तुम्हाला सॅटिस्फॅक्शन मध्ये राहायचंय, कम्प्लिशन मध्ये राहायचंय. जेव्हा तुम्ही म्हणताल की मला काही नको आहे, मी फुलफिल आहे, मी सॅटिस्फाईड आहे, देवाने पूर्ण बनवून पाठवले ना मला, मी का बाहेर भटकू, ठीक आहे. ऑफकोर्स जे यायचं असेल ते येईल, वेळ आल्यानंतर येईल, चांगलं येईल, बरोबर. पण मी डेस्परेट नाहीये कुठल्याही गोष्टीसाठी, ठीक आहे, किंवा मी स्वतःला खाली करत नाहीये. लोक काय करतात माहितीये का, प्रेमामध्ये जेव्हा ते लोक पडतात त्यावेळेला ते लोक ना खूप जास्त गिवर बनून जातात, ठीक आहे, की हा माणूस माझ्या हातातून जायला नको, मी अजून जास्त चांगलं व्हायला पाहिजे, मी अजून जास्त करायला पाहिजे, त्याच्यासाठी अजून जास्त करायला पाहिजे. ह्या चक्करमध्ये लोक नेहमी है ना ते स्वतः एम्प्टी होऊन जातात, because ते बघत पण नाही समोरचा माणूस त्या देण्या ते घेण्यासारखा आहे का नाही, ठीक आहे. आणि आपण देतोय देतोय, मग एक दिवशी तुम्ही तर रिकामे होणारच ना, कारण तुम्ही परत तर भरत नाहीये ना त्या गोष्टी. म्हणजे तुम्ही एक अटेन्शन म्हणा, एक लव्ह म्हणा, कुणाला तरी देताय, एवढं देताय एवढं देताय, एक वेळेला you feel empty, बरोबर. आणि समोरून तर तुम्हाला काहीच भेटत नाहीये, ड्रेन आउट माणूस फील करणारच. ज्या वेळेला ही सिच्युएशन येते तेव्हा असं वाटतं यार हातात काही राहिलंच नाही माझ्या, ठीक आहे, सगळं काही हरवलं माझं, तर सगळंच गेलं, असं होतं, ठीक आहे. तर हे न व्हावं म्हणून तुम्हाला सेल्फ लव्ह करणं खूप महत्वाचं आहे. माझ्या सांगण्यावरनं ऍटलिस्ट ना 8 दिवस हे करून बघा. जस्ट जावा, मिररच्या समोर उभं राहावा आणि just talk with yourself, okay. फक्त बोला की यार तू खूप सुंदर आहेस, तू आहेस तशी खूप चांगली आहेस, तू सगळं काही करू शकते, तू एवढ्या गोष्टी झेलल्यास लाईफमध्ये, हे तर खूप छोटी गोष्ट आहे. म्हणजे दिस is actually true. जेव्हा मी हे बोलले स्वतःच्या डोळ्यात डोळे घालून, म्हणजे अक्षरशः डोळ्यात बघा स्वतःच्या, त्यावेळेला बोला, you start crying, okay, badly. जेव्हा तुम्ही ते रिअलाइज करताना मी किती म्हणजे ना बाहेरचे लोक आपल्याबरोबर वाईट नाही वागू शकत, कोणी आपल्याला हर्ट करू शकत नाही, जो हर्ट फक्त आपण स्वतःला करतो, ठीक आहे. सो ह्या गोष्टी करून बघा तुम्ही, बराच फरक पडेल. तुम्ही ह्याने काय होणार माहितीये का, तुम्ही आपली फ्रिक्वेन्सी वाढवताय, ठीक आहे. तुमच्या जे एनर्जी आहे, जी फ्रिक्वेन्सी आहे ती वाढली ना, आपोआप चांगल्या फ्रिक्वेन्सीच्या गोष्टी तुम्ही अट्रॅक्ट करू शकता लाईफमध्ये. सगळ्या गोष्टी, सगळ्या Really trust me, तुम्ही करून बघा, अमेझिंग चेंज तुम्हाला जाणवतील, 8च दिवसात जाणवतील. आणि हे खूप इफेक्टिव्ह टेक्निक आहे. ह्याला आलिया भटनी खूप वेळा ॲक्सेप्ट केलंय, विराट कोहलीनी खूप वेळा ॲक्सेप्ट केलंय की जेव्हा त्याचा लो होता, लो फेज ऑफ करिअर होतं, त्यावेळेला त्यांनी मिररच्या समोर जाऊन की मी खूप हार्डवर्किंग आहे, मी खूप मेहनती आहे, मी करूनच दाखवणार, माझं होणारच आहे आणि मी करणारच आहे, हे तो स्वतःला म्हणत होता. आणि काय होतं माहिती का, स्वतः स्वतःला आत्मविश्वास देतो आपण. जेव्हा स्वतःच्या डोळ्यात बघतो, आपल्याला माहिती आपण किती हार्डवर्क केले त्या गोष्टीसाठी, and I deserve it. Okay, जेव्हा सिच्युएशन टफ असतं ना त्यावेळेला हे करणं खूप डिफिकल्ट होतं, पण त्याच वेळेला ह्याची खूप जास्त गरज असते. बाहेरून कोणी येऊन तुम्हाला नाही का असं थोपटणार नाहीये की अरे हा तू करू शकतो, कर कर, किती वेळा है ना, ते सॅटिस्फॅक्शन पण नाही भेटणार तुम्हाला बाहेरून जेव्हा कोणी तुम्हाला म्हणेल की अरे हा तू करू शकतो. ठीक आहे, जेवढं तुम्ही स्वतःला म्हणता, कारण प्रत्येक क्षण तुम्ही तुमच्या बरोबर आहे ना, तुम्ही बघितलंय तुम्ही सुरुवात कुठून केलेली, रिमेंबर ऑल that thing की मी सुरुवात इथून केलेली, मी आज इथपर्यंत पोहोचले आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मी खूप काही केलंय, मी खूप डिझर्विंग आहे. ओके, आणि मी ह्या गोष्टी अट्रॅक्ट करू शकते किंवा ह्या गोष्टी मी डिझर्व करते, है ना. सो है ना, काइंड विथ your self आपण असं म्हणू शकतो की है ना, स्वतःला थोडंसं दयाभावानी वागवा, कारण माणसांना स्वतःबरोबर जास्त अन्याय करतात, जास्त त्रास देतात स्वतःला. बाहेर कोणी दुसरं एवढा त्रास देऊ शकत नाही तुम्हाला जेवढं तुम्ही देता. आणि ज्या दृष्टिकोनाने तुम्ही स्वतःला बघता, समोरचा माणूस सुद्धा तुम्हाला तसाच बघतो, समोरचा माणूस पण तुम्हाला तसाच बघतो. Okay, just try this for just 2 minute, है ना. रोज 2 मिनिटं सकाळी उठल्यानंतर ब्रश करताना वगैरे you saw your self, तर तुम्हाला ना नेहमी खामिया दिसतात की यार केस पांढरे झालेत, अरे वजन वाढलंय, अरे हे झालंय. Don't जज your self. ठीक आहे, आता आहे तसं स्वतःला एक्सेप्ट करा. ठीक आहे, आणि त्यानंतर बघा magic, life really change, life really change. Okay, तुम्ही करून बघा आणि मला सांगा कसा अनुभव आहे. खूप लोकांनी ट्राय केलंय. 8 दिवस 10 दिवस करा, you feel confident, है ना. तब्येतीचा प्रॉब्लेम आहे तर हेल्थ रिलेटेड अफर्मेशन म्हणा, है ना, माझी तब्येत चांगली आहे आणि मी स्वतःला हील करतोय, I am feeling better, काहीही म्हणू शकता तुम्ही, पण चांगल्या वेनी म्हणा, है ना, की मी होतोय, मी बनतोय, मी ते करून दाखवतोय, जे अचीव्ह करायचंय ते. ठीक आहे, ज्यांना लो कॉन्फिडन्स असेल त्यांच्यासाठी खूप चांगलं आहे की 4 लोकांच्या समोर त्यांना बोलायचंय, ते बोलून दाखवू शकतील. ओके, असं तुम्ही बघा करून आणि मला प्लीज कमेंट करून कळवा की कसं वाटलं तुम्हाला करून आणि किती फरक पडला.
It's really global technique आणि लोकांनी खूप अनुभव घेतलेत आणि हे पण त्यातलंच एक सिक्रेट मधलं सिक्रेट आहे, ठीक आहे, की जे खूप इझिली तुम्ही आपली फ्रिक्वेन्सी वाढवू शकता आणि हवं त्या गोष्टी अट्रॅक्ट करू शकता. Not only love, everything जे काही तुम्हाला हवं आहे ते. ओके, मस्त आहे.